देवा तुझा विसर न व्हावा. देवा तुला द्यायचं असेल ना तर तुझा विसर होऊ देऊ नये. अरे महाराज, हे कसलं मागणं? 8 पिढ्या तुमच्या गेल्या, काय मागितलं नाही. विश्वंभर बुवापासून ही तुमची परंपरा आणि हे असलं कसलं मागणं? हरीचे दास ऐका, जी भूमी पवित्र आहे ना तिथं हरीचे दास जन्म घेतात आणि ते आपल्याला जीवन जगायला शिकवतात. जगावं कसं आणि मरावं कसं हे फक्त संतांकडून शिकावं. झालं ज्या तुकोबरायचा अभंग आपण मागणी पर घेतलेला आहे, ऐका, जगद्गुरु तुकोबाराय हे सामान्य नाही. तुकोबरायांचा गाथा म्हणजे एक पंचम वेद आहे. तुकोबाराय सामान्य नाही. तुका झालाशे किंवा ज्या तुकोबरायच्या नावालाच यम घाबरतो, तुकाराम तुकाराम, ज्याला यम घाबरतोय त्याला मागायची काय गरज आहे? त्याला मागायची ऐका, आपल्याला मागणं कळावं, जीवाला मागणं कळावं म्हणून संत मागतात. ऐका, माणूस मागतो कधी? जर गरज असेल तर मागतो, विनाकारण कोणाला मागणार नाही. आमच्या साईबाबाच्या दरबारात सप्ताह चालू आहे आणि थोडीफार 500 रुपये नाही 100 रुपयाची मदत करा, गरज आहे. काय आहे? गरज आहे. माणूस मागतो कधी? गरज असेल तर मागतो, किंवा एखाद्याचा स्वभाव असतो मागण्याचा, किंवा एखाद्याची परंपरा असते मागण्याची. कळतंय ना? माऊली ज्ञानोबराच्या दरबारात आजही आळंदीमध्ये 700 वर्ष होऊन गेली, आजही आळंदीमध्ये जा, मुलं मधुकरी मागून आणतात, परंपरा आहे. माऊली ज्ञानोबराच्या दरबारात आजही मीही मधुकरी मागून आज गाणं शिकलो, ही परंपरा आहे महाराज. काय, एखाद्याला गरज असेल तर मागितलं जातं, एखाद्याचा स्वभावच मागण्याचा असतो, ऐका, आणि एखाद्याची परंपरा मागण्याची असते. तुकोबराच्या जीवनाचा विचार जर केला तर गरजही नाही, स्वभावही नाही आणि परंपराही नाही. आता सोपी भाषा कळते ना? तुकोबराच्या जीवनाचा विचार करा की तुकोबरायांना गरज पण, तुकोबरायला मान्य आहे, आपण प्रमाण आहेत, आम्ही सदैव जवळ येता. तुकोबराजवळ दारिद्र्य नाहीये, पण ते दारिद्र्य का आलं हे अभंगाच्या माध्यमातून पाहू. ऐका, गरज नाही, स्वभाव नाही, परंपरा नाही, तरी सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय देवाच्या समोर उभं राहतात आणि देवाग्रह करतात, महाराज 8 पिढ्याने काय मागितलं, तुम्ही काहीतरी मागा. न इलाज झाल्यामुळे तुकोबाराय देवाला म्हणतात, देवा जर मला द्यायचं असेल तर मला याचक समज, भिकारी समज आणि मग दे. हा कलोशेद्वारी उभा याचक, मला भिकारी समज, द्यायचंय ना तुला तर मला भिकारी समजून दे. ठीक आहे, त्या पद्धतीत देतो. बोला काय इच्छा आहे, मागा. तुकोबाराय म्हणतात, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. काय मागणं आहे? आपण पंढरपूरच्या वारीला जाता का तुम्ही? जाताना माऊलीच्या सोहळ्यात एवढी लाईन असती, एवढी लाईन असती, लाखो लोक त्या वारीमध्ये दर्शन करतात, धडपडतात. पण धडपडतात धडपडतात पायरीपर्यंत देवाच्या चरणाजवळ जातात, मंदिरात जातात. आणि पुजारी कोण असतात? बडवे लोक असतात ना, ते काय करतात, तुम्हाला देवाच्या चरणाला हात सुद्धा लावून देत नाही. कसा तरी तुम्ही हात लावण्याचा प्रयत्न करता, त्यातून ते ढकलतात, त्यातून सुद्धा तुम्ही म्हणता देवा मला सुखात ठेव. म्हणता का नाही तुम्ही? हा, ज्या तुकोबराला देव म्हणतात मागा, आपल्याला अजून मागा म्हणला एखाद्यानं हात वर करा म्हणला असेल तर मग मी सांगतो काय मागायचं. मागा म्हणला नाही, पण तुकोबरायला मागा म्हटला. तुकोबाराय म्हणतात, देवा हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. देवा तुला द्यायचं असेल ना तर तुझा विसर होऊ देऊ नको. अरे महाराज, हे कसलं मागणं? 8 पिढ्या तुमच्या गेल्या, काय मागितलं नाही. विश्वंभर बुवापासून ही तुमची परंपरा आणि हे असलं कसलं मागणं? बरं, मी तुम्हाला हे जर मागणं तुमची इच्छा पूर्ण केली, तुम्ही काय कराल? काय नाही देवा, एकच करेन, गुण गाईन आवडी. काय करीन? गुण गाईन, आवडीनं गाईन, हेच माझे सर्व, मी तुझं फक्त भजन करेन. अहो माणसासारखं काहीतरी मागावं महाराज. कुणी वेगवेगळ्या पद्धतीत परिस्थिती गंभीर असल्यामुळे देवा एवढं घराचं काम होते, मुलाच्या लग्नाचं काम होते किंवा माझ्या लग्नाचं काम होते. वेगवेगळ्या पद्धतीने माणसं मागतात येऊन. असं काहीतरी मागा की संपत्ती मागा, धन मागा, काय ते आम्ही पहिल्यापासून पाण्यात बुडवून आलो, पाण्यात सोडून दिलंय सगळं. मला तसलं काय नको. ऐका, न लगे मुक्ती आणि द्यायचे ना तुला तर संताची संगत दे. संताची संगत का? कारण जर मी कदाचित देवा तुला जर विसरलो, जर संसारिक जीवन जगत असताना मी जर तुला विसरलो तर संत मला तुझी आठवण करून देतील, म्हणून मला संताची संगत दे. संत संग देई, संत संग देई, संताची संगत. पण संताची संगत मी जर तुम्हाला दिली तर तुम्हाला जन्म घ्यावा लागेल. काय करावं लागेल? जन्म घ्यावा लागेल. पुन्हा गर्भवासाचं दुःख सहन करावं लागेल. 9 महिने 9 दिवस आईच्या उदरात राहावं लागेल. आणि तुम्ही तर सांगता काय सांगू गर्भीच्या, आणि तुम्ही हात जोडताय माझ्या, मला हात जोडताय. एक वेळ कारी या दुःखा वेगळे, एक वेळ कारी या दुःखा वेगळे, या वेळ कारी या दुःखा वेगळे, एक वेळ कारी या दुःखा वेगळे.